साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
ज्या शेहेचाळीस गावांना उजनीचे पाणी मिळणार होते त्यातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील चौदा गावांना वगळण्यात आले आहे. कोणत्या कारणावरून या गावांना वगळण्यात आले आहे ते अद्यापपर्यंत सांगण्यात आले नाही. या चौदा गावांचे पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून या प्रश्नाकडे शासनाचे आणि लोकप्रतिनिधींचे साफ दुर्लक्ष आहे. त्यामुळे पाणी प्रश्न सुटला नाही तर चौदा गावातील मतदार विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत, अशी माहिती राज साळुंके यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भागातील शेतकरी वर्ग खूप चिडलेला आहे आणि त्यांचा या राजकीय लोकांवरती आणि आता पर्यायाने प्रशासनावरती विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे लोकांची अशी ठाम भूमिका आता निर्माण झालेली आहे की कोणत्याही स्वरूपात लेखी आश्वासन ज्यावेळेस प्रशासन आम्हाला देईल त्यावेळेस आम्ही दुसऱ्या दिवशी या मतदानावर घातलेला बहिष्कार जो आहे तो उठवू आणि शासनाला सहकार्य करू अशा पद्धतीची भूमिका घेऊन या चौदा गावातील शेतकरी आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये मतदानावरील बहिष्काराचे बोर्ड लागलेले आहेत आणि घरातील प्रत्येक लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सगळे या बहिष्काराच्या प्रक्रियेमध्ये स्वतः सहभागी झालेले आहेत. त्यामुळं आम्ही बोरामणी चौदा गावात विभागातील चौदा गावाचे प्रतिनिधी म्हणून किंवा एक शेतकऱ्यांच्या घरामध्ये जन्म घेतलेला एक शेतकरी म्हणून शासनापर्यंत आमच्या भावना पोहोचवतो की येणाऱ्या एक दोन तीन दिवसामध्ये तुम्ही या बाबतीत तुमची जी काही भूमिका असेल किंवा जे काही ठोस आश्वासन असेल लेखी स्वरूपात या गावातील चौदा गावातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं आणि जी काही लोकशाही पद्धतीतील मतदानाची प्रक्रिया आहे त्याच्यावरचा जो काही बहिष्कार आहे तो उठवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी तुम्हाला सहकार्य करू एवढी मी या चौदा गावातील शेतकऱ्यांच्या वतीनं भावना व्यक्त करतो.
या पत्रकार परिषदेला केदार विभूते, कमलाकर विभूते, प्रकाश आवटे, अंकुश राठोड, मल्लीनाथ पटणे, प्रकाश चव्हाण उपस्थित होते.